कोल्हापुरात महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजलाय. राजकीय पक्ष सज्ज झालेत, इच्छुकांचे दौरे सुरू झालेत आणि मतदारांचं मन जाणून घेण्याचा प्रयत्न प्रत्येक पक्ष करतोय. मात्र यंदाची निवडणूक ऐतिहासिक ठरणार आहे, कारण कोल्हापुरात प्रथमच मतदार चार चार उमेदवारांसाठी मतदान करणार आहेत. त्यामुळं गणितं बदलली असून महायुती किंवा महाविकास आघाडी सत्ता कुणाच्या हाती येणार याकडं सर्वांचं लक्ष लागलंय. कोल्हापुरात महापालिका निवडणुकीसाठी राजकीय वातावरण तापलंय. दोन हजार पंधराच्या निवडणुकीनंतर तब्बल दहा वर्षांनी ही निवडणूक होतीये. पहिल्यांदाच मतदारांना एकाच प्रभागात चार उमेदवारांना मतदान करायचंय. त्यामुळं परंपरागत राजकीय समीकरणं बदलणार आहेत. सध्या कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक, भाजपचे उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर शिवसेनेचे, तर खासदार शाहू महाराज काँग्रेसचे आहेत. हे राजकीय त्रिकोण महापालिकेत कितपत प्रभाव टाकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाविकास आघाडीत सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसची ताकद अधिक आहे. ठाकरे गट आणि शरद पवार गटाचं अस्तित्व मर्यादित असलं तरी एकत्रितपणे ही आघाडी भाजप आणि शिंदे गटाशी मुकाबला करणार आहे. महायुतीकडं राज्यातील सत्ता आहे. भाजपकडं केंद्र आणि राज्यात बळ असून शिंदे गटाकडं कोल्हापुरातील माजी नगरसेवकांचा पाठिंबा आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसची ताकदही स्थानिक स्तरावर जाणवतीये. महापालिकेतील वीस किंवा एकवीस प्रभागांमधून एक्क्याऐंशी नगरसेवक निवडले जाणार असून प्रत्येक प्रभागात चार सदस्य असणार आहेत. त्यामुळं गल्लीतील राजकारण करणाऱ्या इच्छुकांची दमछाक होणार आहे. कोल्हापूरकरांचा एक वेगळाच राजकीय पॅटर्न आहे. लोकसभा, विधानसभा आणि महापालिका अशा वेगवेगळ्या निवडणुकात वेगळ्या पक्षांना समर्थन देणाऱ्या कोल्हापूरकरांच्या यंदाच्या निवडणुकीत नेमका कल काय असेल याकडं सर्वांचं राजकीय पक्षांचं लक्ष लागून राहिलंय. तसंच युती आघाडीत जागा वाटपाचा तिढा सुटतो की बिघडतो हे आगामी चित्र स्पष्ट करणार आहे.